सत्यशोधक ShivKranti TV news. ज्याची कोणी दखल घेत नाही अशा अन्याय, अत्याचार, भ्रष्टाचार, बेकायदेशीर काम होत असेल तर त्याची बातमी. आपल्याकडील विशिष्ट बातम्या, लेख, काही गुणीजन गुणवंत यांची यशोगाथा, समाज उपयोगी मार्गदर्शन लेख, नोकरी विषयक बातम्या, वाढदिवस, रौप्य महोत्सव, सुवर्ण महोत्सव, अमृत महोत्सव, उद्योगधंद्यांचं उद्घाटन, यशस्वी उद्योगाची माहिती तसेच जाहिराती न घाबरता न लाजता आपले लिखाण पाठवा. आपल्या बातम्या निर्भीडपणे प्रसिद्ध केल्या जातील. ShivKranti TV news संपादक सत्यशोधक शंकरराव लिंगे, 7387377801. तोल गेला की आंदोलन वा उठाव असंबद्ध व्हायला लागतात. अशा आंदोलन वा उठावाचा शेवट एकतर त्राण्याचा होतो, नाही तर त्यांच्या कमालीचा ताठरपणा आल्यानं ही आंदोलन दीर्घकाळ रखडतात व रेंगाळतात. आपल्या इतिहासात दिसते की महात्मा फुले, नारायण मेघाजी लोखंडे, डॉक्टर आंबेडकर, साने गुरुजी, दादासाहेब गायकवाड व कम्युनिस्टांनी, समाजवाद्यांनी केलेल्या चकवडी तसेच गेल्या 50 वर्षातील मराठवाडा विद्यापीठ नामांतर व मंडल आयोगाची अंमलबजावणी यासाठी केलेल्या आंदोलनांना आलेलं चळवळीचं स्वरूप पाहता ती आंदोलने विवेकी होती की ती सर्व आंदोलने सामाजिक संघटनांनी चालवलेली होती. त्यात सामाजिक न्यायाचं तत्त्व होतं. ज्यांना चळवळी कधी सुरू कराव्यात व कुठे थांबवाव्यात याचे भान होते. यातील सर्व नेते सूक्ष्म होते. शरद जोशींची शेतकरी आंदोलने व किसान सभेची शेतकरी मोर्चे, सुंदरलाल बहुगुणांचे चिपको आंदोलन, मेधा पाटकरांचे नर्मदा बचाव आंदोलन ही सर्व आंदोलने शिस्तबद्ध होती, कारण ही आंदोलने चळवळीतून जन्मलेली होती. मात्र दीर्घकाळ चाललेला व अजूनही न मिटलेला मुंबई कापड मिल कामगार संप हा कुठे थांबवावा याचं भान न बाळगल्यानं मुंबईच्या मिल कामगारांचं अतोनात नुकसान करून गेला आहे. कारण या संपाचा आम चळवळीच्या माध्यमातून झालेला नव्हता. तो त्यांच्या नेत्यांच्या व्यक्तिगत अभिनिवेशातून झालेला होता. तेथे सामाजिक भान नव्हते, वैयक्तिक अहंकार होता. आदिवासींच्या जंगल जमीन खेडूतांच्या चळवळीला व त्या अनुषंगानं उत्पन्न झालेल्या आदिवासींच्या प्रश्नालाही 70 वर्षांचा इतिहास आहे. कारण ती आंदोलने चक्रावळीच्या स्वरूपात लढवली गेलेली आहेत. यात शासनानं आंदोलकांची बाजू व आंदोलकांनी शासनाची बाजू ऐकण्याचा समंजसपणा दाखवलेला होता. म्हणून ही आंदोलनेही विशिष्ट दिशेनं हळूहळू पुढे सरकत जाऊन त्यांच्या गंतव्यस्थानापर्यंत पुढे गेलेली आहे. सुंदरलाल बहुगुणा आणि मेधा पाटकर यांनी केलेली आंदोलने, उभारलेले लढे, त्यात उतरलेला जनसहभाग यामुळे ही आंदोलने विवेकी, संयमी व समाज परिवर्तनकारी बनली होती. त्यांना विशिष्ट दिशा, समतेची आशा व उत्थानाची मनीषा होती. सामाजिक व वैचारिक स्वातंत्र्याचं टोक होतं. या चळवळींनी समाज दोन पावले पुढे गेला आहे व त्यांनी समाज विकासाचं शाश्वत सूत्र निर्माण केलं आहे. आजच्या ओबीसींमध्येच आरक्षण द्या या अतिरेकी, स्वार्थपरायण व विवेकहीन आंदोलनांमध्ये समतेची चळवळ, बंधुत्वाचे विचार आणि समाजाची आणि न्यायाची.
तत्त्वे कुठेच दिसत नाहीत. असे बोचरे टोक व विचारांची अतिरेकी धार असलेली आंदोलने शासनावर काही काळ दबाव जरूर आणू शकतात. मात्र सरकारला त्यांना अभिप्रेत असलेला निर्णय घ्यायला मात्र बाध्य करू शकत नाही. कारण सरकार हे मायबाप सरकार असते. त्यांना समाजातील सर्वच घटकांचा विचार करावा लागतो, विकास करावा लागतो व तसा विवेक बाळगावा लागतो. या आंदोलनाच्या परिणामी आरक्षणाच्या मागण्या गमावण्याच्या भीतीपोटी ओबीसी समाजामध्ये अभूतपूर्व जागृती निर्माण झाली असली तरी ती फसवी आहे. ती चुकीचे शत्रू व तत्कालीन उद्देश डोळ्यासमोर ठेवून केली जात आहे. यातून ओबीसींमध्ये त्यांचा शत्रू मित्र कोण आहे हे ओळखण्याची क्षमता येईल असं दिसत नाही. वर्षानुवर्षे ज्यांनी यांचे सामाजिक, बौद्धिक, धार्मिक, आर्थिक, सांस्कृतिक व राजकीय शोषण केले त्यांच्याच वळचणीला हा समाज अजूनही पडलेला आहे. फुले, शाहू, आंबेडकरांचे विचारांच्या माध्यमातून जातीसंस्था झुगारण्यासाठी अजूनही हा समाज तयार होत नाही. गमावलेली कारागिरी व जातीगत व्यवसायातून स्वतंत्र उद्योजक बनण्याची मानसिकता अजूनही हा समाज बाळगत नाही. तमिळनाडूमधले 30% अर्थकारण तेथले ओबीसी समाजाच्या माध्यमातून उभे राहिले आहे. तिथल्या दलित व ओबीसी जातीही उद्योजक बनण्याच्या पथावर आहेत. राज्याच्या निर्णय प्रक्रियेत त्यांचा 30% वाटा आहे आणि महाराष्ट्रात ओबीसींचे धन मंदिरात जमा होते व उरलेले धन फसव्या सामाजिक स्टेटसवर उधळले जात आहे. आयुष्यभर सायकलींवर तंगड्या तोडत वा बाईकवर कामाला व रोजीरोटीवर जाणारा इथला ओबीसी कर्मचारी, शिक्षक, नोकरदार, कारकून सेवानिवृत्त होताच चारचाकी गाडी घेतो व फक्त दारापुढे उभी करतो शोभेसाठी. फसव्या व चुकीच्या सामाजिक स्टेटससाठी कष्टाचा पैसा भांडवलदार, दलाल व व्यापाऱ्या तिजोरीत जमा करतो. आपली स्वतःची आर्थिक व वैचारिक वोट बँक तयार करण्याऐवजी सामाजिक जागृती व टिकाऊ सामाजिक प्रबोधनात तो पैसा वापरण्याऐवजी शोषकांची आर्थिक प्रगती साधण्यात खर्च करतो. आंबेडकरी चळवळीतून BSP, BAMCEF, Pai bank to society अशा आंदोलने व चळवळी ओबीसींमध्ये उभ्या राहिल्या नाहीत. निदान प्रकाश आंबेडकरांच्या वंचितसारखा एखादा दबाव गटही ओबीसींनी तयार केला नाही. मराठा विरुद्ध ओबीसी प्रस्थापितांचं राजकारण.